धुळे शहरातील श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरालगत असलेल्या ब्रह्मांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आहे. ब्रह्मांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात 20 ते 25 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. वृक्ष संवर्धनाचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा हा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे व धुळेकर नागरिकांनी देखील आपापल्या घरासमोर सार्वजनिक ठिकाणी झाडे लावावीत असे आवाहन या माध्यमातून करण्यात आले आहे. या प्रसंगी भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रतिभा चौधरी, सामाजिक कार्यकर्ते राकेश कुलेवार, ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर येथील विश्वस्त, दैनिक मर्डरचे संपादक राजेंद्र गर्दे, सेवेकरी राजेंद्र कुलेवार, बाप्पू ठाकूर, रमेश पेडे, श्रीकांत भावसार, दीपक पाटील, उमाकांत कुटे, रामा मराठे, उदय पाटील, राजू मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकूर, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर येथील सेवेकरी. आज दिनांक 2/7/2024 रोजी आज आम्ही वटवृक्ष रोपण हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. गणपती मंदिरच्या पाठीमागे जवळपास 20 ते 25 झाडं हे आमच्या मंदिरातील सर्व सेवेकरींनी व पदाधिकारींनी यांच्या हाताने हे लावण्यात आलेले आहे. तरी वृक्षारोपणाचा हा जो कार्यक्रम आहे, एक आपल्याला सगळ्या जगाला आज ते वृक्षारोपण करण्याची फार एक गरज आहे, काळाची गरज आहे. कारण जर का वृक्षारोपण असलं तर आपल्याला हवा, पाणी, वारा, पाऊस वगैरे इतर गोष्टी मिळतील, ऑक्सिजन मिळेल, तर आपण चांगल्या पद्धतीने हे जीवन जगू शकू. म्हणून त्या निमित्ताने आम्ही आमचे मंदिरातील सर्व सेवेकरी बांधवांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यात सगळ्यांनी सहमत दाखवलेला आहे. तरी इथे सर्व जमलेले आमचे सर्व सेवेकरी, आलेले पदाधिकारी यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. आणि असंच सर्वांनी आपापल्या जागेवरती जिथे जागा मिळेल तिथे वृक्षारोपण करावे आणि जगासाठी एक चांगला संदेश द्यावा. या वृक्षारोपणासाठी अनुप भैया अग्रवाल, महापौर ताई, चंद्रकांत बापू सोनार, आपले राजूभाऊ कुलेवार, राकेश भाऊ कुलेवार यांचा सहभाग होता आणि यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे.
माझं शहर माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत आपण जवळपास धुळे शहरात कालपासून झाडं लावायला सुरुवात केलेली आहे.
या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिर, गणपती मंदिरच्या शेजारी या ठिकाणी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आपण झाडं आज लावलेले आहेत. काल आपण देवपूर भागात, परवा 2 नंबर प्रभागात अशा विविध ठिकाणी झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी जी जागा आहे तिथं जवळपास 20 झाडं आपण या ठिकाणी लावत आहोत आणि उद्या 5 नंबर प्रभागाला झाडं लावायला आपण सुरुवात करणार आहोत नागावबारीपासून.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.